हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या पंधरा ऑगस्ट वार आहे शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. या श्रीकृष्ण जन्माष्टमीला कृष्ण जयंती, गोकुळाष्टमी अशा अनेक नावांनी ओळखलं जातं. ही श्रीकृष्ण जन्माष्टमी मोठ्या उत्साहाने देशभरात साजरी केली जाते. रात्री बारा वाजता कृष्ण जन्मोत्सव हा मोठ्या थाटामाटात साजरा होतो. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला श्रीकृष्ण जन्माष्टमी ही साजरी केली जाते. यावर्षी कृष्णाचा पाच हजार दोनशे बावन्नावा जन्मोत्सव आपण साजरा करणार आहोत. तर या दिवशी कृष्णाच्या बालरूपाची पूजा केली जाते. तसेच अनेक मंदिरामध्ये मिठाईचा भोग लावला जातो. या दिवशी काही जण उपवास सुद्धा ठेवतात. तर या दिवशी व्रत करून बाळकृष्णांची पूजा केल्यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. कृष्ण जन्माष्टमीचे व्रत हे अष्टमीला दिवसभर करून नवमीच्या दिवशी हे व्रत सोडलं जातं. ज्योतिषशास्त्रात कृष्ण जन्माष्टमीला विशेष महत्त्व आहे. कृष्ण जन्माष्टमीच्या रात्री सिद्धरात्री असं म्हटलं जातं. म्हणजेच या दिवशी केलेले उपाय हे सिद्ध होतात असं आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलं आहे. आणि म्हणूनच या दिवशी काही उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात आणि या सेवेचं आणि या उपायाचं आपल्याला शीघ्र फळ हे प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. उदया शुक्रवार श्रीकृष्ण जन्माष्टमीला सकाळीच घरात आणा या झाडाचं एक पान. कोणताही शत्रू त्यामुळे घरी येऊन माफी मागेल. सात पिढ्यांचा गरिबी दारिद्र्य नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छाही तुमची पूर्ण होईल. धन, वैभव आणि समृद्धी प्राप्त होईल. घरामध्ये पैसा येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतील. तर असे कोणत्या झाडाचं पान आणायचं आहे आणि त्या पानाचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी बारा वाजण्याच्या आत करायचा आहे. बारा वाजायच्या अगोदरच आपल्याला या एका झाडाचं पान जे आहे तर ते आपल्या घरामध्ये आणायचं आहे. हे पान आपल्या घरात आणल्यामुळे आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही नक्कीच पूर्ण होईल. कारण ज्योतिषशास्त्रानुसार असं म्हटलं जातं की या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर ते सिद्ध होतात आणि त्या उपायाचं आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होतं. आणि म्हणूनच जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसांपासून एखादी इच्छा असेल, ही इच्छा नोकरी प्राप्तीबद्दलची असेल किंवा धनप्राप्तीबद्दल असेल, मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा कुटुंबाची प्रगती होण्याबद्दल असेल, शारीरिक मानसिक तुमची कुठल्याही प्रकारची इच्छा मनोकामना ही पूर्ण होण्यासाठी तुम्हाला हा उपाय उद्याच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही उद्याच्या दिवशी तुमच्या घरात केला तर तुमच्या घरातील गरिबी दरिद्रता ही संपूर्णपणे नष्ट होईल.
बऱ्याच वेळेला आपल्या घरामध्ये भरपूर पैसा येतो, आलेला पैसा हा आपल्या घरामध्ये टिकत नाही, कोणत्या ना कोणत्या कारणाने घरातनं आलेला पैसा हा निघून जातो आणि ज्यामुळे आपल्या घरात सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतात. कधी कधी घरामध्ये सर्वजण भरपूर कष्ट करतात, मेहनत करतात, पण त्यांच्या कष्टाला मेहनतीला योग्य तो मोबदला मिळत नाही आणि म्हणून यासाठी सुद्धा हा उपाय जो आहे तर तो गोकुळ अष्टमीच्या दिवशी म्हणजेच श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तुम्ही नक्कीच करा, कारण या दिवशी श्रावण शुक्रवार सुद्धा आहे आणि श्रीकृष्ण जन्माष्टमी सुद्धा आलेली आहे आणि त्यामुळे हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ शुभ दिवस मानला जातो. या दिवशी गजकेसरी योगासोबतच अनेक शुभ योग जे आहेत तर ते सुद्धा जुळून आलेले आहेत आणि या योगावरती आपण जे काही उपाय करतो तर ते अतिशय प्रभावी ठरतात. आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये अशी काही झाडं झुडपं सांगितली आहेत, त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करत असतात आणि त्यामध्ये एक दैवी शक्ती असते आणि विशिष्ट तिथींवरती आपण त्या झाडाच्या संबंधित काही उपाय जर केले तर दैवी शक्ती आपल्याला प्राप्त होते. तर असेच एक दैवी शक्ती असलेलं झाड आहे ते म्हणजे तुळशीचं झाड. कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तुळशीच्या पानांना अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. श्रीकृष्णांची पूजा ही तुळशीच्या पानांशिवाय पूर्ण होत नाही आणि म्हणून या दिवशी तुळशीच्या पानांच्या संबंधित आपण जे काही उपाय करतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात आणि म्हणून आपल्याला या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तुळशीच्या एका पानाचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तुळशीचं एक पान जे आहे तर ते आपल्याला आपल्या घरामध्ये आणायचं आहे आणि हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या शुक्रवारी श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर पांढरे तीळ आणि एक तुळशीपत्र टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. त्यामुळे आपले शरीर मन शुद्ध आणि पवित्र होत असते. स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे. श्रीकृष्णाने त्यांचा मुलगा सामला सूर्याची पूजा करण्याची आज्ञा दिली होती. जल अर्पण करण्यासाठी तांब्याच्या भांड्याचा वापर करा. ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राचा जप करा आणि तुम्हाला सूर्याला जल अर्पण करायचं आहे. यानंतर तुम्हाला देवघरातल्या देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये बाळकृष्णांची मूर्ती ही असतेच, तर या मूर्तीवरती तुम्हाला शुद्ध पाण्याने, पंचामृताने किंवा तुम्हाला कच्च्या दुधाने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर त्यांना तुळशीपत्र, पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करायचं आहे. धूपदीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तुळशीपत्र लागणार आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे तर या दिवशी तुळशीपत्र तोडले जातात, म्हणून आदल्या दिवशी तुळशीची पानं तुम्हाला तोडून ठेवायची आहेत किंवा तुळशीपाशी खाली गळून पडलेली जी पानं असतात तर ती सुद्धा तुम्ही उपाय करण्यासाठी घेऊ शकता. एकच तुळशीचं पान तुम्हाला घ्यायचं आहे, स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, पुसून काढायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. हळद आणि तूप मिक्स करा किंवा हळद आणि पाणी मिक्स करा आणि त्याने एक स्वस्तिक काढा. या स्वस्तिकावरती तुम्हाला एक रुपयाचं नाणं असेल तर ते ठेवायचं आहे आणि हळदीच्या हळदीमध्ये तुम्हाला हे नाणं पिवळं करून घ्यायचं आहे आणि हे एक रुपयाचं नाणं जे आहे तर ते तुम्हाला त्या स्वस्तिकावरती तांदळावरती ठेवायचं आहे. त्यानंतर जे तुळशीपत्र आपण घेतलेलं आहे तर त्या तुळशीपत्रावर तुम्हाला अगदी एका शब्दामध्ये तुमच्या मनातील इच्छा लिहायची आहे.
जसं की पैशांच्या अडचणी असतील, धनप्राप्ती किंवा धन असं लिहायचं आहे. मुलांच्या बाबतीत काही अडचणी असतील तर मुलांची प्रगती किंवा एखादा शत्रू तुमच्या आयुष्यामध्ये आहे तर शत्रूचा तुम्हाला वारंवार त्रास होत असेल तर शत्रू असं लिहायचं आहे. आणि जे काही तुमची इच्छा आहे तर ती अगदी एक ते दोन शब्दांमध्ये तुम्हाला त्या पानावरती कुंकवाने लिहायची आहे. कुंकवाचा गंध तयार करा आणि त्या पानावरती तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला लिहायची आहे. त्यानंतर हे जे पान आहे तर ते तुम्हाला त्या एक रुपयाच्या नाण्यावरती ठेवायचं आहे आणि ही जी प्लेट आहे तर ती तुम्हाला बाळकृष्णांच्या किंवा भगवान विष्णूंच्या मूर्तीसमोर ठेवायची आहे. त्यानंतर त्या पानाला सुद्धा हळदी कुंकू अक्षदा वाहून पूजा करायची आहे. धूपदीप अगरबत्ती तुम्हाला उबाळून घ्यायची आहे आणि तिथेच बसून तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळेला जप करायचा आहे आणि तीन वेळेला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि एक वेळेला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. दोन्ही हात जोडून तुमच्या आयुष्यातील सर्व आर्थिक समस्या दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. संपूर्ण दिवसभर रात्रभर हे पान तुम्हाला तिथेच ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठून स्वच्छ स्नान करायचं आहे. एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि स्वच्छ घ्या. त्या कपड्यामध्ये तुम्हाला एक रुपयाचं नाणं आणि हे तुळशीपत्र आणि अकरा अखंड तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत आणि ते तुम्हाला लाल कपड्यामध्ये बांधून त्याची एक पोटली तयार करायची आहे. त्यानंतर ती पोटली जी आहे तर ती तुम्हाला तुळशीच्या जाड फांदीला बांधायची आहे आणि मनोभावे तुळशीला तुमची इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. जेव्हा तुमची इच्छा पूर्ण होईल किंवा काही समस्या तुमच्या आयुष्यामध्ये सुरू आहेत, जेव्हा त्या समस्या नष्ट होतील तेव्हा तुम्हाला ती पोटली सोडायची आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे. तर अशा पद्धतीने एका तुळशीच्या पानांचा अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. शंभर टक्के सात्विक आणि प्रभावी असा हा उपाय आहे, त्यामुळे तुम्ही तो नक्की करा. हा उपाय केल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच चांगले सकारात्मक बदल तुम्हाला जाणवतील. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.